हा एकच खाऊची पानं. या बघा.
कसलं झाड आहे हा?
खाऊची पानं. झाडं लावा, झाडे जगवा.
आणि ते इकडे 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 सांग.
एक.
हा, हे लाव पहिले. एकच लाव. हा, बस बस.
हे बघा, पपई पण धरली असं. तीन असं, चार असे झाड.
दोन, तीन, स्टार्ट.
नमस्कार गावाला, माझं नाव वेदांत आहे आणि मी आज झाडाच्या परड्यात इलो असे. हे बघा, ह्या पपईचं झाड. हे बघा, पपई पण धरली असं. तीन असं, चार असे झाडं. हे बघा, ह्या दुसरा ह्याका पण धरले, पण ते पण छोटे आहेत. त्याका थोडे थोडे मोठे धरले आहेत. आणि ह्या बघा, ह्या छोटासा. आज आपण आंब्याची झाडं लावणार असं. आंब्याची झाडं भरपूर असतात, पण आपण आता किती लावणार आहोत? दोन किंवा तीन लावणार आहोत असं. हे बघा, ह्या एकच असा आणि ह्या दुसरा. ह्या फणसाचं झाड मोठा असा आणि ह्या बघा, हे आंब्याचं झाड. आता आपण गाईस इथे, आपण आता इथे लावणार आहोत आंब्याचं झाड. हे बघा. काही इथे पहिले झाडं होती, पण पालकांनी पूर्ण काढला आणि काकांनी. आता इथे आपण लावणार आहोत. ते बघा, तिकडे एक्स्ट्रा एक लावलेलंच आहे. आता आपण तिकडे लावणार आहोत.
गावाले.
गावाल्यानो, मी तुमका भरपूर झाडं दाखवले, फक्त हे नारळाचं झाड दाखवते. ह्या बघा, ह्या भरपूर मोठा आला. दाखवते तुमका वरपर्यंत. ह्या बघा, भरपूर मोठा आला. आता ह्या बघा, ह्या छोटा, ह्या छोटा. म्हणजे गावाला ह्या शेंगलाचं झाड असा, शेंगलाचो. आता गावाला आपण आंब्याची झाड लावतो. ते बघा, थोडे जास्वंदीचे झाड असत. आपण आता झाडावर चढतलो.
पडायचंय तुला?
आयुष्य दादा, गावाला नु दाखवून दे.
इथे इथे.
गावाला नु दाखवते तुमका नाल्याकडचो नजारो. तो बघा, तो बघा गावाला नालो हा थडे, आमचो नालो. तो थडसून धावत वाहत हडे हडे येता, डोंगरासून वाहत आहे.
Two, three, start.
गावाला नमस्कार गावाल्यानू, मी एक सगळे झाडं तुम्हाला दाखवले. फक्त हा एकच खाऊची पानं. या बघा.
कसलं झाड आहे हा?
खाऊची पानं.
खाऊची पानं, हा. विड्याचा पान.
चला, आता कुठं जायचं आपल्याला?
त्या बघा तिकडे आता आंब्याची झाडं लावायला जायला.
आता खडे जाऊया. खडे झाडं, आंबे झाडं लावतो गावाला ना. आंबे झाडं ह्या विधानी सांगले ना खरसून. हे बघा, ही दोन तीन होत आंब्याची झाडा. हे बघा, ही दोन तीन होत आंब्याची झाडा. ही नाही, ही नाही, ती ती खाली पडली ती.
मग
हय रुजा नेली आहेत. ही दोन झाडं हे रुजा नेली आहेत आणि ही दोन झाडं विधान हाणलेली आहेत, ती पडली आहेत. ते लावतो लाव, दाखव. खाली लावतो लो आंब्याची झाडा. आंबे झाडं लई इली आहेत. हैसर हैसर लावलो आम्ही ती सातडत आणि ही दोन आहेत. परत परत ही आहेत, लई आहेत. आता खाली लावतो लो. हे झाड, हा वेल होती चवळीची. ती वेल आम्ही ती ह्या केलं, काय ती खराब झाली ती वेल, ती काढलं आम्ही. भरपूर त्याची भाजी खालो का. ह्याच्या आधीच्या व्हिडिओ मग दाखवलं अळूची तयारा करताना.
ते गेलो.
त्यामुळे त्याच्यामध्ये ते झाड वेल असतली. चला जाऊया. आंबे झाडा लाव खाली. ए धर, नीट धर. घालून आमचं विधान बघा आहे. आंबे झाडं आहेत दोन का तीन, ते आम्ही रुजत घालतलो. रुजत रुजत आणि बस बस आला, बस आला, ए बस आला खड्डा. ए सर, पटकन चल.
कोणतं झाड लावू?
चला, हे पहिलं लाव. हे नको, इथे इकडे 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 सांग.
ए.
हा, हे लाव पहिलं, एकच लाव. हा, बस बस, माती घाल. हो, बस. नीट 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 लाव.
मी इथेच लावले ना. आता कुठे? हे बघ इथे.
ते नको, जवळ जवळ नको.
हे बघ इथे.
इथे मी सांग तिकडे लाव. इथे लाव.
इथे.
नको, इथे पण नको. इथे लाव. तुला असं.
इथे.
त्या या बघा, हे झाड लावलो या दुसरा झाड हय लावतो. नीट घाल, जास्त खड्डो नको वाढू मोठो.
ग.
नको झाड हे कर बघ, उभं कर बघ आतमध्ये. टाक माती, टाक आता. चल, चारी साईडने टाक माती, जास्त दाबू नको.
ब.
हा चल, दोन झाडं लावून झाली आहेत आपली. एक झाड उरला, ह्याकडे लावतो. थांब थांब.
नाही पण परड्याच्या बाहेर लावूया.
नको, माझ्याकडे लाव मी.
नको, तुझ्या गाडी ते घुशी घुशी बिशी आहे सगळ्या ह्यावर. इकडे लाव, इकडे बाहेर.
अरे मला नको.
नको.
माझा पाय नावाचा होता.
तिकडून त्या साईडने बाहेर पड, त्या साईडने बाहेर पड. इकडे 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 बघ. तुझं एक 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 दोन झाडं लावलं. हे बघा, ह्या आणि ह्या, ह्या बघा लावलो.
अरे माझ्या मर्जीचं लावतो मला, माका पाहिजे असं लावतो का?
आता तिसरं झाड लावतो. तर ती ही का आली?
हा.
ते फणसा झाड इल्ला तर खंय गेला?
अरे ना.
थांबा इथे, ह्याला किनाऱ्यालाच लाव. हा हा,
अरे बाबा मोड गो.
टाकून दे. हात नको लाव रे, हात नको लाव, टाकून दे. नाही मोठा खड्डा खणूचो लागतो का ना, नीट खण. हे खड्डा खणण्यात येत नाही तुका आणि माणूस झाडं लावतो. धर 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 धर, मी खणते, धर धर पकड.
थांब थांब.
आणि नीट असं काय खणतोय, माती तर काढ. हे बघा, झाडं लावा झाडं जगवा, काय कामाचं नाही, फक्त फकांडे मारू फक्त होय हो. नाही रे, दे धर धर धर, तुझं नाही होत तुला, तुझं तोंडाची हवा घाल, धर.
थांबतो थांबतो दादा, शायनिंग नको मारू. काय आलं कसं लांब बसलं.
झाडं लावता ते एक घोषवाक्य बोलतो ना झाडाबद्दल, बोल वे तू.
झाडं लावा झाडे जगवा.
आणि
आणि एकच का
तर गावल्यानो, आपण आता सध्याची परिस्थिती पाहून आपण झाडं लावूक होई. हे बघा, झाडं लावूक होई. त्यामुळे काय होतं, आपण आपल्यावरच मेहरबानी करतो. आपण म्हणतो झाडा लावून आपण निसर्गावरती मेहरबानी करतो. ते आपण स्वतःच स्वतःवर मेहरबानी करतो झाडा लावून, पण आपल्या पुढच्या पिढीसाठी झाडं असतात, झाडं असतली तर पुढचं आयुष्य सुंदर होतला.
बरं जातं.
झाडा नसतली मग आता काय होतं तुम्ही पावसात बघतास. असा
आणि मित्रांनो आता मी ह्याच्याने खणतले
असा होई
झाला तर बरा.
त्यामुळे काय करता, झाडं लावा. तर ह्या बघा, हे लास्ट झाड लावतो आंब्याचा. नीट लाव हाताने, हाताने लाव माती हाताने. नंतर हात धुवी, हाताने लाव माती. बस बस बस, जास्त दाबू नको, दाबू नको जास्त.
झाला.
झाड लावलो आम्ही.
या बघा मित्रांनो, हडे हा.
थांब, इधर.
या बघा, जास्वंदीचं झाड. या बघा.
फुलं दाखव, फुलं धर, फुलं दाखव.
या बघा.
असं असं. हात धर,
म्हणजे आता फुलं नाही इली आहेत, पण कळं इली आहेत. बघा.
त्याच्यात फुलं आहेत.
हे बघा. मग मग फुलं येत. हे बघा, ह्यो लावता. ह्यो असे बाजूबाजूने दगडा लावता.
इथे मम्मी बोलत.
मित्रांनो, चला आता आपण जाऊया.
गावाने आमची तीन झाडं लावून झाली आहेत.
पण आता फणस
या तकडे लावलो, या खकडे, या बघा, आणि या खकडे लावलो. आणि आता ह्या लावतो आम्ही, दाखव जरा हातात आहे, असं असं घ्या हातात. हे बघा, ही फणसाची बिया, तिका कोंब इलो हा. हे बघा, तो पण आम्ही झाड रुजत घालतलो. तुका हात नको लाव.
नको, थोडासा.
थोडासाच घाल.
बस.
हा, ते तो तोंड वरती ठेव त्याचा. हा हा, बस बस.
बस.
धर धर धर, हे धर धर धर, दाखव तुला, धर हा, धर, चालू आहे.
मित्रांनो, बघा, ह्यो लावता.
तो जास्त खड्डो खोलाचो नाही, फक्त मरताला कोंब इलो त्याचा.
बस झाला, आवडात बस झाला ह्या ब.
हा, हे बघ. काय?
मित्रांनो, पावसाने पण स्टार्टिंग केला ना. या बघा, वळावाला दिसता. या बघा मित्रांनो, पावसाने पण स्टार्टिंग केला ना. तू लावतो थोडी. कंटाळलो म्हणता का, झाडा घेऊन आलोय तर.
झाडा लावून झालेली आहेत आमची झाडा. बघूया झाडा आता कधी मोठे होतले, ते आमका फणस आणि आंबे खाऊक गावतले. तर झाडा आमची लावून झाली आहेत गावाला.
थांब थांब.
तर गावानं आपली झाडा लावून झाली असत. आता बघू कधी मोठी होतली आणि फणसा झाड पण कधी मोठं होतला, आमका आंबे आणि फणस खाऊक गावतले. चला, हे ब्लॉग आहे समजा मिनी ब्लॉग, म्हणजे आम्ही छोटं बनवलेलो झाडं लावची. तर मी बोललो, चल ब्लॉग बनव दादा झाड लावताना, तर ब्लॉग बनवलं. चला, आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.